Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Jat शहरात वर्गणीच्या नावावर व्यापाऱ्यांना धमकावून हप्ते वसूल करणाऱ्या खंडणीखोरांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी आज जत बंद पुकारण्यात आले. जत बाजारपेठेतील व्यापाऱ्याकडून वर्गणीच्या नावाखाली गावगुंड हजारो रुपयाची मागणी करीत असून वर्गणी न देणाऱ्या व्यावसायिकाला धमकावणे व मारहाण करणे असे प्रकार घडत आहेत. यामुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण आहे. सध्या गणेशोत्सव तोंडावर आल्याने शहरातील विविध मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यापाऱ्याकडून वर्गणी सुरू केली आहे. याचाच फायदा घेत काही गावगुंड वर्गणीच्या नावाखाली व्यापाऱ्यांना पैसे मागत आहेत. पैसे न देणाऱ्या व्यापाऱ्यास धमकावणे व मारहाण करणे असे प्रकार घडत असून खंडणीखोरांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. गावगुंड खंडणीखोरांचा निषेध करण्यासाठी आज जत बंद पुकारून निषेध करण्यात आला. बंदमध्ये संपूर्ण बाजारपेठ सामील झाले होते. आंदोलनाला सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री सुरेशराव शिंदे सरकार, विद्यमान सभापती सुजय नाना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे माननीय विलासराव जगताप, संग्राम जगताप, अण्णा भिसे शहराध्यक्ष, RPIचे संजय कांबळे, विक्रम ढोणे, गौतम ऐवाळे आदींनी बंदला पाठिंबा दिला. या बंदमुळे सुमारे अर्धा तास वाहतुकीची कोंडी झाली होती. मात्र एकही पोलीस अधिकारी व कर्मचारी आंदोलनस्थळी हजर नसल्याने व्यापारी वर्गात नाराजी व्यक्त केली. यावेळी निषेध फेरी काढून आपल्या भावना व्यक्त करण्यात आल्या. व्यापारी असोसिएशनच्या वतीने तहसीलदार प्रवीण धानोरकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष किरण बिजरगी, बाळासाहेब उंचाळकर, अर्जुन चौधे, सदाशिव जाधव, मंजू मोगली, अरविंद ओसवाल, राजू मुल्ला, सुभाष गोबी, मनोज जेऊर, प्रमोद डोळी, सतीश कर्ले, दीपक शिंदे, निकित ओसवाल आदीसह व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात हजर होता.